पुढील आठवड्यात आचारसंहिता, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमुळे राजकीय तापमान वाढणार. नमस्कार, मी कविता. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार असून राज्य निवडणूक आयोगाने तयारी पूर्ण केली आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार आयोगाची पत्रकार परिषद पार पडल्यानंतर लगेचच आचारसंहिता लागू होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक संस्था म्हणजेच एकोणतीस महानगरपालिका, दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे एकतीस पंचायत समित्या यांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपूर्वी घेणे बंधनकारक आहे. राजकीयदृष्ट्या या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जात आहेत. लोकसभेपूर्वीच्या या निवडणुकांना राजकीय जनमत चाचणी म्हणून पाहिले जात आहे. सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. स्थानिक पातळीवर नेत्यांच्या वर्चस्वाचा कस लागणार असून प्रभाग रचना आणि आरक्षणावरून आधीच मतभेद वाढताना दिसत आहेत. मंगळवारी किंवा बुधवारी आयोगाकडून तारखांची घोषणा होताच राज्यात राजकीय समीकरणं नव्याने हलतील, तर प्रचाराचे रणशिंग वाजताच राज्यातील राजकीय वातावरण तापणार आहे. जनतेचा कल कोणत्या पक्षाकडे असेल, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.